हां, बरी आहे तब्येत?
तब्येत ठीक आहे, तब्येत ठीक आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
तब्येत अच्छा.
हां, ठीक आहे. गणपतीवाले पाटणकर त्यांची मिसेस बोलते.
अच्छा अच्छा. हा, कोणाचे?
गणपतीवाले पाटणकर.
हा, अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके, हा.
हां, त्यांचे. तुम्ही भेटता की मला नेहमी नेहमी भेटतो आपण.
हो काय? बर बर. हो. बरं, काळजी करू नका.
आणि हे मग आणि मोरजी पटेल साहेब आहेत ना, त्यांनी खूप मदत केली. पटेल साहेबांनी मदत केली.
हा, मोदी आमचा मदत करणारच मग.
आणि सकाळपासून थांबले तर रात्री पण थांबलेले 2-3 तास होते आणि आता पण थांबले सकाळपासून.
मोदी आमचा नेहमी मदत करणारच. हा हा. बर बर.
त्यांच्यामुळे उपचार चांगला
बर.
एक मिनिट सर, मुलीला देतो एक मिनिट.
झाला साहेब.
मुली आतमध्ये होती, एक मुली.
बर.
हा
काळजी करू नका बिलकुल. हा.
हां हां.
सर, मुलगीशी बोला, मुलगी आतमध्ये बोला. तू पकड.
हो, हा हा.
नमस्कार, मी नारायणी जप्तनुलू. माझ्या आजीने वाचवलं 17 मुलांना आणि आम्हाला पटेल साहेबांची पण खूप मदत झाली.
तू होती आतमध्ये, बोल. तू आतमध्ये बोल.
तुझं सांगते.
आत होतीस ते सांग ना.
तू आतमध्ये होती, बोल.
मी आतमध्ये होते तिथे.
आतमध्ये होते.
आपण त्या 17 मुलांमध्ये होते.
तू तिकडे होती आतमध्ये?
हो.
शूटिंग करत होती, बोल ना.
सांग ना.
17.
अरे अच्छा अच्छा.
शूटिंग मध्ये होते.
हा हा हा.
त्या 17 मुलांमध्ये होती ही साहेब.
आजीने आपले, हा, बोला.
17 मुलं.
17 मुलं होती ना, त्याच्यात ही पण होती माझी मुलगी.
Thank you भरपूर
okay ओके.
आणि
आजी पण आपली आजीने पण चांगलं धाडस केलं.
हो.
हो, आजी होती म्हणून या मुली सेफ राहिल्या.
आणि
17 मुलांमध्ये 12 मुली होत्या.
आणि
17 मुलं होती, त्यात मुलींची संख्या जास्त होती.
अच्छा, मुली. हा हा
15 वर्षापर्यंतच्या मुली होत्या.
हा
आणि आजीने त्यांना अजिबात सोडलंच नाही. ते एकेकाला घेऊन जात होते मुलींना, पण तिने सोडलं नाही, पकडून ठेवलेलं. मुली फक्त सेफ राहिल्या ना साहेब.
हा हा हा, ओके.
आत्ताच्या काळात जे काही घडतं मुलींबद्दल, त्याची आम्हाला बाहेर उभं राहून भीती वाटत होती की सगळ्याच मुली आहेत आपल्या. आणि आई असल्यामुळे तिथे कट झालं.
त्याला धडा शिकवला ना.
हो, आई असल्यामुळे मुली सेफ राहिल्या.
हा.
सगळी टीम गावली पाहिजे, सांग ना.
आई असल्यामुळे मुली सेफ राहिल्या साहेब.
आणि आणि
पोलिसांनी
पोलिसांचं सांग.
हो, आजीने चांगलं हे केलं.
पोलिसांनी पण चांगलं काम केलं. हो.
आजीने चांगली डेअरिंग केली.
हो.
आणि खरं म्हणजे मुली पण आता मुलांपेक्षा अगदी हुशार आहेत, खूप घाबरत नाहीत.
हो. हो.
आणि अशा वेळेला घाबरलंच नाही पाहिजे.
हो.
सांग की आईने जीवाची पर्वा केली नाही म्हणून.
आणि त्याला पण उत्तर देऊन टाकलं ना, त्याला पण धडा शिकवला कायमचा.
हो सर.
धन्यवाद, धन्यवाद.
आणखीन साहेब कोण असेल तर त्याच्यात इन्व्हॉल्व असू शकतात आणखीन एक टीम, त्यांच्या टीमची पण चौकशी व्हायला पाहिजे.
हां, आहेत ते टीम सगळे.
जे कोणी इन्व्हॉल्व असतील ते सगळे, कोणालाही सोडणार नाही आम्ही.
हा, कारण दुसरे एक जण होते.
बिलकुल. जे कोणी असतील त्याच्यात इन्व्हॉल्व, त्यांना कोणालाही सोडणार
हां, ते सांग देशमुख.
आता माणूस.
नाही. ही निश्चिंत राहा तुम्ही.
हा, जरा बघा, चौकशी सगळ्यांची झाली तर बरं.
पोलिसांचं सांग ना, पोलिसांचं.
हो हो.
हो, बिलकुल चौकशी करू आणि त्याच्यामध्ये जो कोणी संबंधित असेल त्याला कुठेही आपण सोडणार नाही, कारण हे जे काही प्रकार केलाय अतिशय अक्षम्य आणि अतिशय दुर्दैवी आहे.
चालेल. हा. हा. हो.
आणि लहान मुलांना ओलीस ठेवणं हे आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे.
नाहीये हो.
त्यामुळे हा अतिशय म्हणजे जो काही विक्षिप्त माणूस होता हा अगदी म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार होता आणि त्याला बिलकुल आम्ही सोडणार नाही, काळजी करू नका.
हा. हा.
तुम्हाला भेटायला आई येणार
हो साहेब, धन्यवाद साहेब.
तुम्ही स्वागत केलं होतं मुलीचं.
होती म्हणला. आज.
तुम्ही कोल्हापूरमध्ये नारायणी तुम्हाला भेटली होती.
सोबत.
डॉक्टर हेडगेवार फिल्मच्या तिची होता भूमिका, तेव्हा तुम्ही तिचं हे केलेलं, सत्कार केलेला तिला.
अच्छा अच्छा, ओके, अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हा.
हा, परत एकदा.
तू सांग ना पोलिसांचं.
धन्यवाद साहेब.
पोलिसांनी खूप
धन्यवाद म्हणलं मनापासून तुमचे आम्ही.
पोलिसांचं बोल. पोलिसांचं बोल ना.
पोलिसांचं सांगा, पोलिसांनी
पोलीस पोलीस लोकांनी मदत
पोलिसांनी पण छान काम केलं तिथे आम्हाला.
ऍडमिट केलाय.
आणि इथे आईला पोलीसच घेऊन आले इथे हॉस्पिटलमध्ये.
ओके ओके, काळजी करू नका.
हा.
हे वडील आहे मुलीच्या, खाली आहे करा बस.
तेच नमस्कार मग सर.
हे वडील आहे त्यांचे.
अच्छा, हो.
हो.
हा, नमस्कार, चिंता करू नका.
हो, नमस्कार. हो हो हो.
आमच्या पोलिसांनी बरोबर काम केलं ना, त्याला बरोबर बरोबर धडा शिकवला त्याला पोलिसांनी आमच्या.
हो, छान चांगलं केलं एकदम त्यांच्यामुळे तर सगळं. हो हो. होय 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 होय, तेच की नारायणी पण हे झाली आणि आई सासूबाईंची पण आता आहे चांगले, त्यांच्याकडे डॉक्टर लोकांनी आणि आहे तर दादांनी पण, पटेल दादांनी पण आम्हाला खूप इथं सहकार्य केलं.
पोलिसांनी मदत केली.
पटेल
नाही नाही, अशा प्रकारचा जो कोणी नराधम असेल बिलकुल त्याला कोणी सोडणार नाही आणि त्याला आमच्या पोलिसांनी बरोबर धडा शिकवून त्याची जागा दाखवली आणि असं पुन्हा कोणी धाडस करणार नाही यासाठी कालचं जे काही पोलिसांचं काम आहे, पोलिसांची
हो हो. हो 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 हो. करणार नाही. हो
मी कोणते घेऊन
ऍक्शन
हो हो, तेच की.
येणार होती सांगा सचिन.
एकदम बरोबर झालेली आहे.
हो हो
हा,
सचिन
हो हो, तेच की.
आणि तुम्ही
चालतंय.
हा.
चिंता करू नका, त्यामध्ये कोणी असतील तर आम्ही सोडणार नाही कोणाला.
हो हो, लहान मुलांसाठी त्यांनी असं करायला नको बा. हे सगळे सगळे लहान लहान मुलं हे सगळे.
हा, असं पोलीस ठेवायची आपली संस्कृती नाही महाराष्ट्राची.
पोलीस हो. नाही नाही नाही, हो तेच की. चालेल चालेल, ठेवतो.
हा, तुला कोणाची दुश्मनी आहे तर तू त्याच्याशी हे कर ना, मुलांशी काय हे करतोस?
हो हो हो, नाही मुलांशी करायला नको पण ते त्यांनी असं. चालेल सर, सर चालेल,
हा, बिलकुल.
दादा इकडे या,
आणि आम्ही
धन्यवाद सर, धन्यवाद.
दादा इकडे या.
कोणालाही सोडणार नाही याच्यामध्ये बिलकुल.
हो सर, हो हो,
हा,
थोडं.
चालेल चालेल, ठीक आहे सर.
चला
ओके.
ठीक आहे.
बस, नमस्कार करा आता, नमस्कार.
नमस्कार दादा, तुम्ही दिघे साहेबांच्या जागी तुम्हीच आहे आम्हाला आता आधार आमचा.
हा,
दिघे साहेबांच्या, दिघे साहेब समजतो तुम्हाला आम्ही.
हो, नमस्कार नमस्कार, ठीक आहे ठीक आहे,
नमस्कार.
चलो सर, okay sir,
धन्यवाद धन्यवाद, लवकर बरे व्हा. Okay okay.
okay sir.